नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द मोहोळ शहर बेमुदत बंद होऊनही दखल न घेतल्याबाबत मोहोळ शहरातील महबूबनगर यंग क्लब, पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
होण्याबाबत.
मोहोळ तहसील कार्यालयाचे विभाजन करून अनगर येथे होत असलेल्या अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावा म्हणून मोहोळ तालुक्यातील वेगवेगळ्या संघटनांनी मोहोळ तालुका बचाव समितीला पाठिंबा दिला आहे. त्याचाच एक भाग म्हणून मोहोळमधील महबूबनगर यंग क्लब आंदोलनास पाठिंबा म्हणून मोहोळ शहरातील व्यापारी बेमुदत बंद करण्याचा निर्णय घेतला होता. तथापि श्रावण व भाद्रपद महिन्यातील सण व उत्सव लक्षात घेता हा बेमुदत व्यापार बंद आम्ही दोन दिवस व्यापारी बंद ठेवून पाठीमागे घेतला, परंतु प्रशासन व शासन या आंदोलनाची दखल घेतली नाही. वेगवेगळ्या संघटना करीत असलेल्या आंदोलनाची आपण दखल न घेतल्यास पुन्हा मोहोळ शहरातील व्यापार बंद ठेवण्याचा कठोर निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. आंदोलनाच्या सध्या चालू असलेल्या आमरण उपोषणामधील उपोषणकर्ते यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाल्यास अथवा त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. तरी आपण तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या हिताचा निर्णय घेऊन अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाचा दखल घेतलेला निर्णय त्वरित रद्द करावा अशी मागणी महबूबनगर यंग क्लब संघटना मोहोळ यांनी केली आहे.